Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा येथे धार्मिक कार्यक्रमात मंडप उडाला. जोरदार वाऱ्याने मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळला. घटनेने सुदैवाने जीवितहानी नाही. वीस ते पंचवीस जण जखमी. सोळा जखमीवर जालना सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा येथे धार्मिक कार्यक्रमात मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळल्याची घटना घडली. जोरदार वाऱ्याने वजरखेडा येथील मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळला. या घटनेने सुदैवाने जीवितहानी झाली नसून वीस सुमारे वीस ते पंचवीस जण जखमी झालेत. वजरखेडा येथे एक धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज दुपारच्या सुमारास जोरदार वारा सुटला आणि हा मंडप जोरदार वाऱ्यामुळे उडून भाविकांच्या अंगावर पडला. त्यात सुमारे वीस ते पंचवीस जण जखमी झाले आहेत. वजरखेडा घटनेतील सोळा जखमींना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलाय आहेत. या याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे.